नमस्कार, मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari and Mom YouTube चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान आनंदात जाऊ दे हीच महालक्ष्मीचरणी प्रार्थना.
आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काही tips आणि tricks सांगणार आहे जेणेकरून त्या तुम्हाला डे टू डे लाईफमध्ये खूप साऱ्या उपयोगी पडतील आणि तेच आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मी इथं एक लोखंडी कढई घेतलेली आहे, कारण ही कढई घेऊन भरपूर दिवस झाले पण मी यूज काही केली नव्हती आणि जास्त दिवस झाल्यामुळं कसं जंग चढतो तिला आणि नंतर भाजी समजा आपण डायरेक्टली त्याच्यामध्ये करायला घेतली तर आहे ना भाजी पण आपली काळपट होते. त्याच्यामुळे म्हटलं की आज लोखंडी कढई साफ कशी करायची आणि ती वापरण्या अगोदर आपण कशी व्यवस्थित तिला क्लीन करू शकतो ह्याचा व्हिडिओ आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर सर्वात अगोदर कढई मी घासून घेतली होती, त्याच्यानंतर थोडी पुसून घेतली आणि नंतर त्याला तेल लावून घेतलेलं आहे सगळीकडून आणि तेल लावल्यानंतर पुन्हा मी गॅसवरती ती कढई ठेवलेली आहे. ही प्रोसेस थोडीशी मोठी आहे पण जी लोखंडाची भांडी असतात ना ती खूप छान प्रकारे आपल्याला वाप रोजच्या वापरात उपयोगी पडतील अशाच काही tips मी देणार आहे. तर कढईला तेल लावून मी गॅसवरती ठेवलेले आहे आणि तुम्ही पाहू शकताय असं त्यामधून जोपर्यंत धुवा निघत नाही तोपर्यंत आपण कढई तापवून घ्यायची आणि कढई तापल्यानंतर पुन्हा आपण वॉश बेसिनमध्ये पाण्याने तिला पुन्हा धुवून घ्यायची आणि त्याच्यानंतर पुन्हा तिला घासून घ्यायची. अशी प्रोसेस आपल्याला जवळजवळ दोन ते तीन वेळा करायची आहे. आणि कढई थोडी गरम असते कारण लोखंड लवकर तापतं, त्याच्यामुळे मग लगेच कढईला हात लावायचा नाही, नंतर जरा थोडी थंड झाल्यानंतर घासायला घ्यायची. तर असं मी कढई दोन ते तीन वेळा घासून घेणार आहे जेणेकरून त्याला जो जंग चढलेला असतो, जो असा लालसर कलर असतो किंवा माती चिकटलेली असते ना ती सगळी निघून जाईल. तर तुम्ही पाहू शकता जेवढा आपल्याला जोर लावता येईल ना तेवढा आपण जोर लावून ही कढई घासून घ्यायची. आता तुम्हाला दिसत असेल की ती लालसर कलर आलेला आहे एकाच घासण्यामध्ये. तर असंच आपण दोन तीन वेळा घासून घेतलं ना की हा कलर आहे ना सगळा निघून जातो आणि कढई आपली जी कोणती भाजी आपण करणार आहोत ना त्यासाठी प्रिपेअर होत असते. तर मी खूप जीव लावून इथं मी कढई घासून घेते, कारण ना त्यामधले सगळं मला जे जंग लागलेला आहे ना तो सगळा काढायचा होता आणि मला ही कढई वापरायला काढायची आहे, त्याच्यामुळे मग म्हटलं की आपण अशी घासून घेऊया. तर लोखंडाचं कोणतंही भांडं घासताना आपण जे दुसरी तारेची घासणी वापरतो ना ती घासणी अजिबात वापरायची नाही, नाहीतर मग क्रॅशेस पडतात आणि लवकर भांडी खराब होतात. त्याच्यामुळे मग सॉफ्ट घासणीनेच आपण लोखंडाची भांडी असू द्या किंवा मग नॉनस्टिकची भांडी असू द्या, ती भांडी सॉफ्ट घासणीनेच घासायची, म्हणजे व्यवस्थित भांडी पण राहतात आणि जास्त दिवस टिकतात.
तर आता इथं मी कढई धुवून घेतली आहे आणि आता ती पुन्हा मी एका सॉफ्ट रुमालाने ना पुसून घेणार आहे. कारण आहे ना आपल्याला ही प्रोसेस मी मगाशी पण तुम्हाला सांगितलं, जसं मी कढईला तेल लावून तापवलं नंतर आणि नंतर घासली ना, हीच प्रोसेस आपल्याला दोन ते तीन वेळा करायची आहे. पुन्हा मी कढईला तेल लावलेलं आहे. तर अशीच प्रोसेस आता मी करून घेते, जेणेकरून आहे ना कढईमधला सगळा जंग निघून जाईल आणि कढई आपली छान होईल. तर आता गॅसवर ठेवून ही दुसऱ्या वेळेलासुद्धा मी कढई तापवून घेणार आहे. तर असंच तुम्ही पण तुमच्याकडे जर लोखंडाची भांडी असतील ना तर तुम्ही अशा प्रकारे त्यांना वापरायला काढण्या अगोदर क्लीन करून घेऊ शकता, जेणेकरून तुमची कढई अशी क्लीन होईल. तर तुम्हाला दिसतच आहे मी तीन वेळा अशी कढई घासून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर आता मी अजून एक वेळा अजून एक प्रोसेस असते ती पण मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्हाला लवकर वापरात काढायची असेल ना तर कढई तुम्ही कढईमध्ये कांदा टाकूनसुद्धा तुम्ही कढई प्रिपेअर करू शकता. पण त्याच्या अगोदर कढई अशी घासून घेतली ना तेल टाकून, नंतर संध्याकाळच्या वेळेला ना जे आपलं तांदळाचं पाणी असतं ना, तांदूळ धुतो आपण, त्या तांदळाचं पाणी कढईभर भरून ठेवायचं एका भांड्यामध्ये, कढई ठेवायची आणि त्या कढईमध्ये ते पाणी ओतायचं, रात्रभर असंच ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी कढई पुन्हा घासून टाकायची. आणि त्याच्यानंतर अशी कढई गॅसवरती पुन्हा ठेवून त्यामध्ये तेल टाकून आपण एखादा बारीकसा कांदा असतो तो कांदा घ्यायचा चिरून, कसाही घेतला तरी चालतो, मोठा चिरा मध्यम चिरा तुम्हाला जसा हवा आहे तसा चिरा. आपल्याला काही तो भाजीला वापरायचा नाही आहे, कारण आपल्याला कढई स्वच्छ झाली बास झालं, भाजी त्यामध्ये छान झाली बास झालं. फक्त भाजी काळी होते होता कामा नये, कारण काय होतं ना जेव्हा आपण अशी नवीन कढई खरेदी करतो आणि एका घासण्यामध्येच ती लगेच वापरात काढतो ना त्यावेळेस ना तुम्ही नक्की अनुभव घ्या, जेव्हा आपण त्यामध्ये तशीच भाजी करतो ना त्यावेळेस आपली भाजी थोड्या वेळानंतर काळी पडायला लागते. म्हणजेच काय तर त्या कढईमधले जे काही म्हणजे जे लोक लोखंडी कण असतात किंवा मग जो जंग लागलेला असतो, कलर असतो, मातीचे धूळ असतात, कण असतात ना, ते सगळं भाजीमध्ये उतरले जातात. त्याच्यामुळे आपल्याला लोखंडाची कढई अशी क्लीन करणं गरजेचं असतं. तर आता ही शेवटची स्टेप आहे. कांदा टाकून तेलामध्ये आपण असा पूर्ण कांदा जळेपर्यंत आपल्याला कांदा त्यामध्ये कढईत भाजून घ्यायचा आहे आणि सगळीकडून असा पसरवत राहायचा आहे कढईला, जेणेकरून कांदा कढईमधला सगळा कलर जो आहे ना तो सगळा लोखंडी कलर शोषून घेईल आणि कढई आपली प्रिपेअर होईल भाजीसाठी. तर मी आता कांदा असा पूर्ण जाळून टाकणार आहे. ही प्रोसेससुद्धा तुम्ही ना जवळजवळ तीन दिवससुद्धा करू शकता. कांदा टाकून पहिल्या दिवशी कांदा टाकायचा, परतून घ्यायचं, पूर्ण कांदा जाळायचा. दुसऱ्या दिवशी तोच कांदा पुन्हा परतायचा, थोडा वेळ परतून पुन्हा कांदा जाळायचा, तसंच ठेवायचं. तिसऱ्या दिवशीसुद्धा हीच प्रोसेस करायची आणि त्याच्यानंतर पुन्हा कढई तुम्ही घासून घ्यायची, तेव्हा आपली कढई छानपैकी आपली रेडी होत असते. तर मी आता तीन दिवस ठेवणार नाही आहे, पण मी हा कांदा पूर्ण काळपट होईपर्यंत मी छानपैकी असा भाजून घेणार आहे. आणि तुम्हाला तर दिसतच आहे कढई पण किती छान दिसते. आणि त्याच्यामुळे म्हटलं की चला भाजीसाठी आपण लोखंडी भांड्यांमध्ये कोणतीही भाजी केलेली ना कधीही चांगलं असतं. त्याच्यामुळे मग मी कढई, लोखंडाची कढई कशी प्रिपेअर करायची ह्याचा व्हिडिओ टिप्स आणि ट्रिक्स सहित तुम्हाला सांगितलेला आहे, जेणेकरून तुमच्या पण खूप कामी येईल. तर आता कांदा खूप मी जाळून घेणार आहे आणि पूर्ण म्हणजे असा लालसर ठेवायचा नाही आहे, पूर्ण कांदा आपल्याला जाळून घ्यायचा आहे, म्हणजे छानपैकी आपली कढईसुद्धा रेडी होईल. तर तुम्हाला दिसतच आहे की कांदा मी किती जाळून घेतला आहे. आणि कांदा नुसता आपण हलवत राहायचा नाही आहे, कढईला सगळीकडून असा कांदा फिरवत राहायचा आहे, जेणेकरून कढईमधला सगळा जो कलर आहे तो सगळा निघून जाईल. आणि तसंच मी केलेलं आहे. कांदा पूर्ण जळाल्यानंतर आपण तो कांदा एका प्लेटीमध्ये काढून घ्यायचा. हा कांदा कशालाच वापरायचा नाही, हा कांदा फेकून द्यायचा किंवा मग तुम्ही जर fertilizer किंवा मग झाडांना वगैरे सुद्धा हा कांदा टाकू शकता. तर मी आता इथं हा कांदा काढून घेतला आहे आणि त्यानंतर आता कढई मी घासून घेणार आहे. आणि हे तेलसुद्धा जे राहिलेलं असतं कढईमध्ये ते सुद्धा वापरायचं नाही, कारण ते तेल खराब झालेलं असतं, काळं झालेलं असतं, त्याच्यामुळे ते तेलसुद्धा फेकून द्यायचं आपण. आणि कढईमध्ये तेल वापरताना कधी पण कमीच वापरायचं कांदा जेव्हा आपण जाळतो त्यावेळेस. तर आता कढई गरम असते, त्याच्यामुळे मग मी असं पाणी ओतून घेत आहे त्याच्यावरती अगोदर, म्हणजे कढईचे चटके बसणार नाही आपल्याला घासताना. तर आता ही कढई पुन्हा आपल्याला शेवटची आता ही टिप्स आहे, ही कढई आपल्याला थंड झाल्यानंतरच घासून घ्यायची आहे, गरम गरममध्ये घासू नका, नाही तर भाजण्याची शक्यता असते. तर आता ही कढई मी स्वच्छ घासून घेते. तर तुम्ही पाहू शकताय कढई जवळजवळ मी चार ते पाच वेळा चांगली जोर देऊन घासून घेतलेली आहे आणि किती स्वच्छ झाली आहे कढई तुम्हाला दिसतच असेल. आणि अशा प्रकारे मी कढई प्रिपेअर केली आहे भाजीसाठी. आणि लोखंडाची कोणतीही भांडी असेल ना तर तुम्ही अशा प्रकारे भांडी वापरात काढू शकता आणि ते क्लीन करू शकता. तर मी अशा प्रकारे कढई क्लीन केलेली आहे आणि आता ती कापडाने पुन्हा पुसून घ्यायची. आणि जी कोणती भाजी करणार असेल किंवा तळण करणार असेल ते डिरेक्टली आता आपण कोणतीही भाजी करू शकतो. तर अशा प्रकारे आपण लोखंडी भांडी प्रिपेअर करू शकतो आणि वापरू वापरूही शकतो. खूप छान प्रकारे घरच्या घरीसुद्धा आपल्याला ह्या गोष्टी करता येतात. तर किराणामध्ये तांदूळ भरलेलं होतं, पण तांदूळ संपलं आमचं आणि त्याच्यानंतर मग म्हटलं की तांदूळ घेऊन यावं म्हणून मग मी बाजारामधून हे तांदूळ घेऊन आलेले आहे. आणि ते मी असंच कॅरीबॅगमध्ये न ठेवता डब्यामध्ये, आणि डब्बा कधीही तांदळाचा क्लीन असावा. प्रत्येक वेळी तांदूळ भरताना डब्बा क्लीन करूनच नंतर तांदूळ त्यामध्ये ओतायचं, म्हणजे त्यामध्ये किडे वगैरे होत नाही किंवा अळया वगैरे होत नाहीत. तर मी असंच केलेलं आहे, डब्बा घासून वगैरे त्यामध्ये तांदूळ भरून ठेवलेला आहे. आणि केळी पण मी इथे आणली होती, कारण मला उद्या उद्यासाठी केळी लागणार होती, कारण उद्या गुरुवार आहे आणि मला अभिषेक पण घालायचा असतो, त्याच्यामुळे मला केळी लागते. तर केळी घेतलेली आहे मी आणि केळी पण आता मी ठेवून देते. आणि परीने इथे एक केळी खाल्ली होती आणि त्या केळीचं साल किचनवरती तसंच ठेवलं होतं. तर म्हटलं केळीचं साल वायाला अजिबात जाऊ द्यायचं नाही, त्याच्यामुळे मग मी ही बॉटल खराब झालेली आहे आणि असंही मला ही बॉटल टाकूनच द्यायची होती. तर मी म्हटलं की आपण त्याचा काहीतरी उपयोग केला पाहिजे. टाकाऊपासून टिकाऊ वस्तू आपण तयार करतोच, त्याच्यामुळे मग म्हटलं की आपण असं करायला काय हरकत आहे. त्याच्यामुळे मग मी एका बॉटलमध्ये पाणी घेतलेलं आहे, अर्धी बॉटल, आणि त्यामध्ये केळाची सालं जी आहेत ना ती तोडून तोडून त्यामध्ये टाकते, जेणेकरून आहे ना ते एक प्रकारे ना fertilizer तयार होईल आणि आपल्याला जे कोणते प्लांट्स लावलेले आहेत ना त्या प्लांट्सला पण आपल्याला ते टाकता येईल, जेणेकरून खूप छान प्रकारे आपले प्लांट्स ग्रो करतील. आणि मी तसंच करते प्रत्येक वेळी. मनी प्लांट तर तुम्ही पाहतच आलेला आहे किती छान ग्रो केलेला आहे, त्याला पण मी असंच घरच्या घरी मी असं fertilizer तयार करून त्यामध्ये टाकत असते. तर आता संध्याकाळची वेळ होती आणि आज जास्त काही खाण्याची इच्छा नव्हती. परी म्हणली मम्मी मला भूक नाही, मला फक्त डाळ भात खायचं आहे तूप टाकून. तर डाळ भात मी इथं लावत आहे आणि कुकर आता मी लावून घेतल्यानंतर मग बाकीचं जे काही पुढचं काम असेल ना ते तुम्हाला दिसणारच आहे. आणि आजचा व्हिडिओ खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्सवरतीच अवलंबून आहे. जास्त काही मी त्यामध्ये मेकअप, स्किन केअर किंवा एखादी रेसिपी असं काही शेअर वगैरे केलेलं नाही आहे, फक्त टिप्स आणि ट्रिक्स आहेत. तर आता संध्याकाळच्या वेळेला पाणी येतं आमच्याकडे, कारण दिवसभर आता उन्हाळा असल्यामुळे पाण्याचा स्टॉक कमी आहे, बोरला पाणी कमी पडलेलं आहे, त्याच्यामुळे सकाळी थोडा वेळ आणि संध्याकाळी थोडा वेळ पाणी सोडतात. त्यामुळे पाणी जेव्हा येतं ना तेव्हा पटकन भांडी पडलेली मला घासून घ्यावी लागतात. तर खूप दुपारपासूनची भांडी जेवणाची वगैरे पडलेली होती, तर ती मी अगोदर भांडी घासून घेते. आणि इथं फिल्टरचं बटन म्हणजे जे स्विच आहे ना ते पलीकडेच आहे, त्याच्यामुळे पटकन बटन पण टाकून घेतलं, कारण राहिलं क तसं जर राहिलं ना तर फिल्टर पण तसंच राहतो आणि मग पाणी भेटत नाही, म्हणून मग ते पण भरून घ्यावं लागतं. सगळं लक्ष लक्षात ठेवूनच सगळी कामं करावी लागतात आणि मी नियोजनानेच कामं करते, कोणतंही काम कधीही करत नाही. आणि जेव्हा कधी काम नसेल म्हणजे सगळी कामं आवरली असतील आणि मोकळा वेळ असेल ना त्यावेळेस मग मी अशी जी काही टिप्स आणि ट्रिक्सची कामं असतात ना ती मी का करत असते. घरामध्ये खूप साऱ्या गोष्टी असतात करण्यासारख्या, तर त्या गोष्टी मी करत असते. आणि आता ही इथून पुढचे व्हिडिओसुद्धा तुम्हाला टिप्स आणि ट्रिक्सचे येत जातील आणि तुम्हाला पाहायला मिळतील, जेणेकरून तुम्हाला पण खूप सारा फायदा होईल, उपयोग होईल. आणि मी माझ्या व्हिडिओंमधून आहे ना खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असते, खूप साऱ्या गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करत असते. आणि माझा एकसारखाच कंटेंट नसतो, वेगवेगळा कंटेंट मी देत असते, कारण मला पाहणाऱ्या मैत्रिणी एकाच कंटेंट कंटेंटच्या नसतात, म्हणजे एकच कंटेंट त्यांना आवडत नाही. काहींना वेगळे वेगळे आवडतात, काहींना मेकअप आवडतो, काहींना स्किन केअर आवडते, काहींना रेसिपी आवडते, काहींना डेली ब्लॉग्स बघायला आवडतात किंवा मग काहींना अशा टिप्स आणि ट्रिक्स आवडतात, काहींना ट्रॅव्हलिंग आवडतं, तर तशाच प्रकारचे व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती अपलोड करत असते आणि तुम्हालाही ते आवडतात. तुम्ही पण मला भरभरून प्रतिसाद देता आणि अजून असाच प्रतिसाद मला तुमचा हवा आहे. आणि माझे व्हिडिओ भरपूर सारे तुम्ही बघत जा आणि शेअर पण करत जा. मला आता सध्या तरी खूप गरज आहे माझे व्हिडिओ भरपूर सारे शेअर व्हावेत असं मला वाटतं आणि तुमच्या कमेंटची पण मला खूप अपेक्षा आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतो आहे किंवा तुम्हाला अजून कोणकोणत्या प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडतील हे पण कमेंट बॉक्समध्ये सांगत जा. मला तुमच्या कमेंट्स वाचायला भरपूर आवडतात आणि तुम्ही छान छानच ऑलमोस्ट कमेंट करता, पण तरीसुद्धा अजून कमेंट्स याव्यात असं मला वाटतं. कारण जेव्हा आपल्याला कमेंट्स येतात ना तेव्हा आपण व्हिडिओ आपल्याला करायला पण सुचतात आणि व्हिडिओ करायला एक उत्साह येतो आणि एनर्जी येते. कारण असं मला असं वाटतं की मी व्हिडिओ बनवते आणि मी एकटीच बोलते आहे आणि तुम्ही माझ्याशी बोलत नाही. तुम्ही कमेंट थ्रू जर माझ्याशी बोलला तर मला समजेल की तुम्हाला कशा प्रकारचा व्हिडिओ हवा आहे, तशा प्रकारचा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत नक्की घेऊन येईल. तर नक्की कमेंट करत जा आणि व्हिडिओ कसा वाटला हे पण सांगत जा. कारण सबस्क्राईब करायला सबस्क्राईबचं बटनसुद्धा फुकटच आहे, त्याला कुठे आपल्याला पैसे लागणार आहेत, त्याच्यामुळे तुम्ही नक्की सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आणि खूप सारे छान छान व्हिडिओज मी बनवत असते, खूप छान छान कंटेंट देत असते, त्याच्यामुळे एक लाईक आणि एक सबस्क्राईब तर नक्की झालाच पाहिजे. तर आता तुमच्याशी बोलता बोलता माझी भांडी पण होत आलेली आहे आणि भांडी भरपूर होती आज, त्याच्यामुळे म्हटलं की पटकन घासून घ्यावी. आणि दोन्ही जे टॅप आहेत ना त्याला पाणी जरा कमी कमीच येत होतं, त्याच्यामुळे थोडा वेळ मी पाणी चालू ठेवलं, कारण बेसिंगमध्ये सुद्धा थोडंफार काही खराब घाण अडकलेली असते, त्याच्यामुळे थोडं ते पाईप क्लिअर होणं गरजेचं असतं, क्लीन होणं गरजेचं असतं. तर आता मी बेसिंग पण लगेच घासून घेते, कारण राहिलं ना तर ते तसंच राहतं. आणि काय होतं आहे ना की क्षार खूप आहेत पाण्यामध्ये आणि तुम्हाला तर दिसतच आहे व्हाईट व्हाईट कास्ट सगळीकडे आहे आणि खूप, आणि हे टॅपसुद्धा आहे ना खूप व्हाईट व्हाईट पडतात, त्याच्यामुळे मला डेली ते घासावे लागतात, तेव्हा कुठे ते क्लीन राहतात. खूप क्षार आहेत. आणि वॉशिंग मशीनमध्ये सुद्धा ना काय होतं, कधी कधी वॉशिंग मशीनमध्येच बंद पडते, इरर देते आणि इरर आला की मग मशीन बंद पडल्यावरती भीती वाटते ना मशीन खराब होण्याची. आधीच तर बोरचं पाणी आणि त्यातून मशीनला म्हटलं की खूपच टेन्शन येते. तर त्यामधून क्षार बाहेर येतात, तर मशीनला जिथून पाणी जायला जाळी असते ना त्या जाळीमध्ये सगळे क्षार अटकले जातात आणि मग मशीन जागेवरच बंद पडते. त्यामुळे ते एक जा वेळच्या वेळेला मला क्लीन करावं लागतं. परवाच्या दिवशी मी मशीन क्लीन केली, मी व्हिडिओ घेत पण होते आणि व्हिडिओ लावलासुद्धा मी, आणि मला वाटलं की मी बटन टाकलं आहे व्हिडिओ म्हणजे बटनवरती मी प्रेस केलेलं आहे, पण बटनच चालू नव्हतं. मी पूर्ण डीप क्लिनिंग केली वॉशिंग मशीनची आणि बटनच टाकायचं विसरले, त्यामुळे तो व्हिडिओच मला काही शूट घेताच आलं नाही आणि ते राहून गेलं तसंच. आणि आता तुमच्याबरोबर बोलता बोलता इथं माझी भांडी वगैरे पण झालेली आहे आणि इथं कुकर पण थंड झाला होता.
तर आता मी वरणाला फोडणी मारून घेणार आहे, कारण बराच उशीर पण झाला होता. बाकीची पण काही मध्ये आधी कामं होती, कारण जप करणे किंवा बाकीचं घरामध्ये असतात बारीक छोटी मोठी कामं असतात ती सगळी करणे. परीचा परत आत्ता सध्या एक्झाम चालू आहे, तिचा पण अभ्यास घ्यावा लागतो, तिचा अभ्यास घ्यायचा. भरपूर कामं असतात लेडीजला घरामध्ये, असं नाही की कामं नसतात. तर ती कामं बघत बघतच माझा हा स्वयंपाक वगैरे चालू होता. आणि मी काय करते, जेव्हा डाळ शिजायला घालते ना त्यामध्ये हिरवी मिरची, टोमॅटो, हळद आणि थोडंसं तेल टाकून मी डाळ शिजवून घेत असते. खूप छान टेस्टी वरण होतं. असं वरण तुम्ही नक्की करून बघा. आणि फक्त फोडणीला टाकताना जिरं, राई, कढीपत्ता आणि त्यामध्ये लसूण आणि हिंग एवढं टाकून फोडणी द्यायची आणि बाकीचं जे आपण शिजवून घेतलेलं आहे ना ते या कढईमध्ये टाकून घ्यायचं. खूप छान वरण होतं, खूप छान टेस्टी लागतं. हॉटेलमधल्या वरण म्हणजे जे आपण डाळ मागवतो ना हॉटेलमध्ये त्याच्यापेक्षासुद्धा भारी घरच्या घरी असं वरण होतं. तुम्ही नक्की करून बघा, कारण मी असंच करत आहे. पहिलं मी वेगळं फोडणीचं वरण करायचे, पण आता सध्या तर असं वरण करते. ह्याला पण फोडणी देते पण वेगळ्या पद्धतीने देते. तर खूप छान डाळ पण इथे एकदम शिजली होती, गरगट्टा झाली होती. त्याच्यामुळे आता मी फोडणीला घा घालून बाकीचं जे काही काम आहे ना ते पण आता मी करून घेणार आहे. तर आज जास्त हेवी काही जेवण नको म्हटलं, कारण आहे ना चार पाच वाजता थोडंसं खाल्लं होतं, त्यामुळे इतकी जास्त भूक नव्हती. आणि म्हटलं चला आज डाळ भात बनवूया. असंही डाळ भात मला प्रचंड आवडतो. जेव्हा कधी तूप असेल ना त्यावेळेस भरभरून मी तूप त्या डाळ भातवर टाकत असते. आणि तूप किती चांगलं आहे आपल्या शरीरासाठी, खाण्यासाठी, ते तर तुम्हाला पण माहिती आहे. आणि आपण आपल्या रोजच्या जेवणामध्ये एक चमचा तूप तरी, जास्तीत जास्त एक चमचा तरी तूप आपण खाल्लंच पाहिजे. आणि मला तूप प्रचंड आवडतं. हो, काही जणी म्हणतात तुपाने तब्येत वाढते, ठीक आहे, पण आपल्या हेल्थसाठी सुद्धा तूप किती छान आहे, त्याचे किती सारे बेनिफिट्स आहे हे पण तुम्हाला माहीत असेल. तर आता तुम्ही पाहू शकता हे तूप मी घरी बनवलेलं आहे आणि ह्याची रेसिपी पण मी तुम्हाला शेअर केलेली आहे. खरंच खूप भारी झालं होतं तूप आणि मी डाळ भातवर भरपूर सारं तूप घेतलेलं आहे आणि आता मी जेवण करून घेणार आहे. तर तुमचं जेवण झालं नसेल तर या जेवण करायला. आणि
व्हिडिओ काय अजून संपलेला नाही आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, कारण मी आजच्या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या टिप्स अँड ट्रिक्स सांगते आहे, त्याच्यामुळे तुम्हाला पण समजेल की हा व्हिडिओ फक्त टिप्स आणि ट्रिक्सवरच आहे. तर आता स संध्याकाळ झाली होती आणि काय होतं ना, संध्याकाळच्या वेळेला किती जरी नाही म्हटलं ना झाडू नको मारायला तरी पण झाडू मारावाच लागतो, कारण परी खूप सारा पसारा करत असते, ड्रॉइंग करत असते, कधी काही त्या तिची जी डॉल आहे त्याला कपडे वगैरे बनवत असते, काही ना काहीतरी तिचं कार्डबोर्डवरती तरी चालू असतं, ड्रॉइंग तरी चालू असते, म्हणजे असं काही ना काही करतच राहते. त्यामुळे खूप सारा घरामध्ये पसारा होतो आणि घाण पडते आणि मग तसंच अंथरूण वगैरे टाकायला मला ते काही व्यवस्थित वाटत नाही. कापडाने आपण किती जरी पुसून घेतलं ना तरी पण ते सगळा कचरा निघत नाही, त्याच्यामुळे असं झाडू मारावाच लागतो.
तर आता संध्याकाळच्या वेळेला मी झाडू पण मारून घेते आणि सोफ्यावरती पाहू शकताय तुम्ही सगळं अस्ताव्यस्त तिनं ती काय करते सोफ्यावरती पण खेळत राहते, उशान वगैरे घेते आणि त्यांच्याबरोबर सुद्धा खेळत राहते. तिच्या त्या डॉल्स आहेत, तुम्हाला मी दाखवल्याच होत्या, तर त्या डॉल्सबरोबर पण खेळते. त्यामुळे ते मला परत संध्याकाळच्या वेळेला सगळं जे सोफा आहे ना तो व्यवस्थित केल्याशिवाय ना मला बरंच वाटत नाही. त्यामुळे मग एकदा हात फिरला ना की भारी वाटतं, म्हणून मग मी असं क्लीन वगैरे करून ठेवत असते आणि माझ्या सगळ्या वस्तू जागच्या जागेवर असतात. तर झाडू वगैरे मारून झाला माझा. आणि त्यानंतर आता तुम्ही पाहू शकताय हा मनी प्लॅन भरपूर दिवस झाला हा मनी प्लॅन लावलेला आहे मी ह्या काचेच्या एका बरणीमध्ये. छोटीशी बरणी होती माझ्याकडे म्हणून म्हटलं, आणि मी असंही मनी प्लॅनची रोपं घरीच तयार करते, त्यामुळे खूप छान मनी प्लॅन येतो. तर तुम्ही पाहू शकताय किती ग्रो झालेला आहे. फक्त एक एक दांडी फक्त ह्याची लावली होती तरी पण इतका छान मनी प्लॅन आला आहे. आणि ही काचेची जी बॉटल आहे ना ती तीन चार दिवसाला आहे ना मला क्लीन करावीच लागते, कारण काय होतं ना क्षार खूप आहेत पाण्यामध्ये, त्यामुळे खूप असं व्हाईट व्हाईट बॉटल होत असते. त्यामुळे क्लीन करायचं आणि पाणी पण आपलं मनी प्लॅनचं रोजच्या रोज बदलायचं. जेव्हा आपल्याला वेळ मिळेल ना त्यावेळेस आपण पाणी बदलायचं, म्हणजे आपलं जे मनी प्लॅन आहे ते क्लीन पण राहतं आणि त्याची ग्रोथ व्हायलासुद्धा खूप छान प्रकारे मदत होते. तर आता ही बॉटल मी घासून घेते आणि पुन्हा नवीन पाणी त्यामध्ये भरून ठेवणार आहे. तर मनी प्लॅनची रोपे कशी तयार करायची किंवा मग कसं कशी आपण घरच्या घरी ही झाडं तयार करू शकतो, कशी व्यवस्थित छान त्यांची निगा राखू शकतो, याचा जर व्हिडिओ हवा असेल तर तसा पण व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येईल. खूप सारे प्लांट्स मी घरच्या घरी बनवते आणि खूप छान वाटतं ते, आणि मला प्लांट्स लावायला खरंच खूप आवडतं, खूप छान वाटतं घरामध्ये ग्रीनरी ग्रीनरी. आणि आज खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स दिलेल्या आहेत मी तुम्हाला. तर हे मनी प्लांटची पानं जी होती ना ती पण मी क्लीन करून घेते, त्याच्यावरती सुद्धा थोडाफार तरी धूळ बसलेलाच असतो, त्यामुळे असं धुवून घ्यायचं. आणि ज्या जी त्याची मुळं असतात ना त्याच्यामध्ये सुद्धा थोडंसं काही कचरा वगैरे असेल तर ते पण धुवून स्वच्छ करून घ्यायचं आणि पुन्हा बॉटलमध्ये ठेवून द्यायचं. तर अशा प्रकारे मी झाडांची काळजी घेत असते. तर आजचा व्हिडिओ अशा टिप्स आणि ट्रिक्सवरती होता. तर तुम्हाला कसा वाटला मैत्रिणींनो आजचा व्हिडिओ? माझा आजचा व्हिडिओ आवडला का? आवडला असेल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि कमेंटद्वारे नक्की सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आणखीन कोणकोणत्या प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडतील हे पण सांगा. आणि सबस्क्रायबर शाउटआउटसाठी तुमचं नाव कमेंट बॉक्समध्ये पिन करून द्या.